नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच लोकांना मूळव्याध, पाईल्स किंवा ते हिमोराईज हा आजार असतो. तर हा आजार कशामुळे होतो आणि हा आजार मुळापासून ठीक करण्यासाठी काय केलं पाहिजे? तर पाईल्स हा कोण्या कारणामुळे होतो, पहिले आपण जाणून घेऊ की पाईल्स म्हणजे काय. तर गुदाशय, अनस किंवा रेक्टम ह्याचा जो सराउंडिंग किंवा आजूबाजूला जे काही व्हेन्स आहेत किंवा रक्तवाहिन्या असतात त्यामध्ये सूज येणं, मग त्या व्हेन्समध्ये पेन होऊ शकते किंवा कमी अधिक प्रमाणात ब्लिडिंग होऊ शकते आणि ते ते समजून जायचं की हे पाईल्सचे लक्षणं येतं. तर पाईल्स दोन प्रकारचं असते, एक इंटरनल पाईल्स आणि एक एक्सटर्नल पाईल्स. म्हणजे ज्या रक्तवाहिन्यामध्ये सूज येते जेव्हा आपल्या आतल्या साईडला, म्हणजे त्याच्या इंटरनल साईडमध्ये जेव्हा सूज येते तर त्यावेळेस त्याला आपण इंटरनल पाईल्स असं म्हणू. त्याच्या उलट आता तिथं ॲनसच्या गुद्वाराजवळ समजा रक्तवाहिन्या ज्या असतात त्याच्यामध्ये सूज येऊन त्या गुद्वाराच्या बाहेर येतात तर त्याला आपण एक्सटर्नल पाईल्स असं म्हणू. मग पाईल्स होण्यामागे काय काय कारण आहे? तर सर्वात प्रमुख कारण म्हणजे कॉन्स्टिपेशन, म्हणजेच बद्धकोष्ठता. तर तुम्ही कमी प्रमाणामध्ये पाणी पित असाल किंवा फायबरची इंटेक आहारामध्ये कमी असेल किंवा तुम्हाला पचनाचे काही विकार असतील, डायजेशनचा प्रॉब्लेम असेल तर कॉन्स्टिपेशन हा आजार होऊ शकतो. तर कॉन्स्टिपेशन या आजारामध्ये स्टूल पास करण्यासाठी जास्त प्रमाणात प्रेशर द्यावं लागते किंवा स्टेन करावं लागते आणि त्यामुळे गुदाशयाजवळ जेव्हा व्हेन्स ज्या आहेत गुदाशयाजवळ रक्तवाहिन्या ज्या आहेत त्यामध्ये प्रेशर जनरेट होतं आहे, मग त्यावेळेस तिथं सूज यायला सुरुवात होती आणि मग पाईल्स हा आजार होतो. त्यानंतर पुढचं कारण काय आहे की एका जागी जास्त वेळ बसणं किंवा तुमचं वाढलेलं वजन किंवा प्रेग्नेन्सी असेल त्या कंडिशनमध्ये सुद्धा गुदाशयाजवळ किंवा त्या रेक्टमजवळ जे मसल्स आहेत त्याच्यावर खूप प्रेशर येते आणि त्या प्रेशरमुळेच आतल्या साईडला ज्या वेन्स आहेत ना, तर त्या व्हेन्सवर प्रेशर येते आणि सूज यायला लागते. म्हणूनच पाईल्स त्याला मूळव्याध म्हणून हा आजार व्हायला सुरुवात होतो. त्याच्यानंतर परत एक पुढचं कारण आहे की एजिंग, वाढतं वय, वय होणं. जसं जसं वय वाढतं आहे तसं तसं आपल्या शरीरामध्ये ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या लूज व्हायला सुरुवात होते. त्यामुळं काय होते, पाईल्स हा आजार व्हायला सुरुवात होते. मग मूळव्याध, पाईल्स हा आजार पूर्णपणे जर आपल्याला बरा करायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे? तर मग याला ठीक करण्यासाठी आपल्याकडं सर्वात आधी आपल्याला काय करावं लागेल की कॉन्स्टिपेशन आपलं ठीक करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये फायबरचं इंटेक तुमच्या आहारामध्ये जास्त वाढवावं लागेल.
त्याच्यासोबतच पाण्याचं इंटेकसुद्धा वाढवावं लागेल किंवा पचनाचे जे काही विकार असतील तर ते ठीक करावं लागतील, जेणेकरून कॉन्स्टिपेशन आपलं ठीक होईल. त्यानंतर तुम्ही एका जागी जर खूप जास्त वेळ बसत असाल तर ते पण टाळलं पाहिजे. म्हणजे एका जागी जास्त बसल्यामुळं रेक्टमजवळ किंवा गुदाशयाजवळ प्रेशर जनरेट होते आणि त्यामुळे पाईल्सचा त्रास व्हायला सुरुवात होते. यासोबत तुम्ही जर काही सप्लिमेंट बी घेऊ शकतात की जेणेकरून पाईल्स हा आजार पूर्णपणे बरा होण्यासाठी मदत होईल. त्याच्यामध्ये सप्लिमेंटमध्ये काय येणार तर व्हिटॅमिन सी. तर व्हिटॅमिन सी हे ज्या आपल्या रक्तवाहिन्या आहेत ना, तर त्यांना स्ट्रेंथ करण्यासाठी किंवा त्यांची स्ट्रेंथ देण्यासाठी, त्यांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी व्हिटॅमिन सीची आपल्याला गरज पडते. त्यानंतर तुम्हाला जर पाईल्समुळे जास्त ब्लिडिंग होत असेल तर ती कमी करण्यासाठी सुद्धा व्हिटॅमिन सीची मदत होते. दुसरं सप्लिमेंट आहे झिंक. तर जेव्हाही आपल्या शरीरामध्ये कुठलीही जखम झाली तर ती कमी करण्यासाठी झिंकची मदत होते. म्हणजे काही लोक असे असतात की त्यांना जर जखम झाली, आज जखम झाली की दुसऱ्या दिवशीच बरी होती. परत काही असे असतात की जखम छोटीशी जरी असली तर ती 7-8 दिवस तशीच राहते, ती तिच्यावर बुरशी यायला सुरुवात होती, पण ती जखम काही व्यवस्थित बरी होत नाही. तर ते कशामुळे होतं आहे? झिंकचं प्रमाण कमी असल्यामुळं. जर झिंकचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे मेंटेन असेल तर आपली जी जखम आहे तर ती लवकर बरी व्हायला सुरुवात होते. मग ह्याच्यामध्ये पाईल्समध्ये पण तसंच आहे. जर तुम्ही पाईल्स या आजारामध्ये तुम्हाला जर त्रास होत असेल, एखादी जखम झालेली असेल तर झिंकचं सप्लिमेंट तुम्हाला जर मिळत असेल, जास्त शरीरामध्ये भेटत असेल तर ती जखम लवकर बरी होण्यास मदत होते. तिसरं सप्लिमेंट आहे मॅग्नेशियम. तर जे मॅग्नेशियम जे आहे ते कॉन्स्टिपेशनचा आजार बरा करण्यासाठी मदत करते. म्हणजे मॅग्नेशियम जे आहे ना ते आपल्या मसल्सला रिलॅक्स करते. मग त्यासोबतच पचनाचे आजार पण कमी होत आहेत त्याच्यामुळं. मग पचनाचे आजार कमी होतात म्हणलं आता कॉन्स्टिपेशनचा आजार पण कमी होण्यासाठी मदत होते, मग त्याचा फायदा होतो त्यावेळेस. मग या आजारामध्ये काय होतं आहे, आपल्याला डॉक्टर काय करते, एक तर सर्जरी करण्याचा, ऑपरेशन करण्याचा सल्ला देत असतात. तर पण सर्जरी केल्यानं आणि ऑपरेशन केल्यानंतर हा जो आजार आहे तो पूर्ण मुळापासून बरा होत नाही. का तर मूळव्याध पाईल्स झाले कशामुळं ह्याच्यावर आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. जर ते आपल्या लक्षात येत नसतील कारणं की आपलं पुअर कॉन्स्टिपेशन आहे, एका जागी जर बसून असतो किंवा पाण्याचा अभाव कमी आहे, आपल्या शरीरामध्ये फायबरचं प्रमाण कमी आहे, मग ह्या गोष्टीमुळे जर तुम्हाला पाईल्सचा त्रास झालेला असेल तर तुम्ही कितीही ऑपरेशन केले तर परत परत तुम्हाला मूळव्याधचा त्रास होणार नाही याची काय गॅरंटी आहे? तर सगळ्यात पहिले आपल्याला शोधावं लागेल की मूळव्याध आपल्याला झाला आहे कशामुळं, पाईल्सचा त्रास झाला आहे कशामुळं, आणि तो ठीक करण्यासाठी आपल्याला मग जर आपलं वाढलेलं वजन असेल तर ते वजन कमी करावं लागेल. आपली खराब लाईफस्टाईल असेल, आपण काही बी अनापशनाप खात असतो तर त्याच्यावर आपल्याला कंट्रोल करावं लागेल. आपल्याला चांगला डाएटवर यावं लागेल आणि फायबर रिच आयटम जे आहेत ते आपल्याला आहारामध्ये ॲड करावं लागतील. जर असं केलं तर कॉन्स्टिपेशन चांगलं होईल, मूळव्याध बरा होण्यास मदत मिळेल. मग त्याच्यासाठी तुम्ही सप्लिमेंटही यूज करू शकतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर मूळव्याध असेल तर तुम्ही आहारामध्ये तुमची लाईफस्टाईल जर आहारामध्ये बदल करा, तुमची लाईफस्टाईल जर चुकलेली असेल तर ती ठीक करा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल.